उद्या एक मध्ये राहिलेले बैलगाडी मालक द्या. उद्या एकचे राहिलेले बैलगाडी मालक गाड्या पटपट चला. नंबर देखील आबा. राहिलेले बैलगाडी मला गाड्या नोंद करणार आहेत का? एक खाली चाललाय. राहिलेले बैलगाडी मला वेळ लावला का? नंबर देखील आबा कुठे आहेत? आबा इकडे या.
पद्धतीने गाड्या नोंद करा.
हा चला, एक आणि दोनचे बैल आदत एक आणि दुसरा एक वाले गाड्या आणा चला.
बजार दिलेला आहे.
आदत एक आणि दुसरा एक वाले चला गाड्या आणा, वेळ लावू नका.
बजार दिलेला आहे. फक्त 5 मिनिटाचा अवधी असणार आहे. बरोबर 12:15 वाजता या ठिकाणी गट खाली गेला पाहिजे.
आणि राहिलेले बैलगाडी मालक, राहिलेले बैलगाडी मालक इकडे स्टेजकडे आपल्या गाड्यांची नोंद करा.
कालपासून वातावरणामध्ये बदल झालेला आहे. बैलगाडी मालक सहकार्य करा. मैदानाचा फायनल घ्यायचा असेल तर आपल्या हातात आहे. आपण जेवढ्या लवकर या ठिकाणी सहकार्य करणार आहे यात्रा कमिटीला तेवढ्या लवकर फायनल होणार. कारण आजच्या मैदानाला झेंडा पंच राजेंद्र बापू धनवडे कोरेगावकर आहेत आणि आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण P3 live Pawan Yadav Yerawalekar आणि खाली सुद्धा शूटिंग आहे तात्यासाहेब ननावरे बाबरगोटा कात्रज या ठिकाणी खालच्या शूटिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
नव्याने उपस्थित झालेले बैलगाडी मालक इकडे स्टेजकडे या, नोंद करून घ्या. आणि आदत एक आणि दुसरा एक वाले गाड्या झुपायला घ्या.
येणार आहेत का? मैदानाचं पूजन झालेलं आहे. राहिले गाडी मालक येणार आहेत का? आदत एक आणि दुसरा एक येतोय का? बघा 5 मिनिटं दिलेला वेळ. आणि निकाली पंच, निकाली पंच ज्या गाड्या वेळेत येणार नाही त्या गाड्या बाद करा, अन्यथा राखीव तासानं खाली पाठवा. आणि खाली जाण्यापूर्वी जर झेंडा खालनं पडला, गाड्या आपली बाद झाली, त्याला आपण स्वतः जबाबदार असणार आहे. त्यामुळे कुणाची या ठिकाणी तक्रार सबब ऐकून घेतली जाणार नाही. आदत एक आणि दुसराचा एक.